नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून जनसेवा फाउंडेशन लोणी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कालपासून सुरू झालेल्या या भव्य आध्यात्मिक सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच परिसरात महिलांनी मोठी गर्दी केली होती. संपूर्ण भारतातून आलेल्या वयोवृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग भक्तांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन आणि प्रवचनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमामुळे लोणी येथील दिव्यांग भाविका शारदा यादवपुरी यांची अनेक वर्षांपासूनची इच्छा पूर्ण झाली. त्या म्हणाल्या, दिव्यांग असल्यामुळे बाहेरगावी कथा ऐकायला जाणे शक्य होत नव्हते, परंतु डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे ही कथा शिर्डी परिसरात आल्याने माझे स्वप्न पूर्ण झाले.
शिवाय नमस्तुभ्यम. माझं नाव शारदा यादवपुरी. मी लोणीवरून येथे आलेली आहे या कार्यक्रमासाठी. माझी खूप इच्छा होती की मी एकदा सिहोरला जाऊन महाराजांची कथा ऐकावी, पण मला तो योग आला नाही. दिव्यांग असल्या कारणाने मला अं, नाही जाऊ दिलं. पण मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे कोटी कोटी शत अ, धन्यवाद करते की आज त्यांच्यामुळे आज इथं मला ही कथा ऐकायला आणि पाहायला मिळाली. काल पण मी एवढ्या गर्दीतून आले, पण मला एकदम व्यवस्थित जे आप दिव्यांगांना जे पाहिजे तशी सुविधा इथं मिळाली आणि माझं एकदम व्ही I पीमध्ये बसून मला महाराजांची कथा ऐकायला मिळाली. माझा मी एक अनुभव सांगते की माझ्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या थोड्याशा, माझा कोर्ट मॅटर होता, पण महाराजांची कथा ऐकून माझा त्याचा निकाल माझ्या बाजूने लागला. हे सगळ्यात मोठं माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. मी माननीय दादांचे खूप खूप आभार मानते की आज आज त्यांच्यामुळे मला ही शिवकथा स्वतः इथं बसून मला मंडलमध्ये बसून पाहायला आणि ऐकायला भेटली. धन्यवाद.
जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं दिव्यांग बांधवांसाठी विशेष सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कथेच्या ठिकाणी व्हीलचेअर, सुलभ प्रवेशद्वार, पिण्याचे पाणी, पार्किंग आणि भाविकांसाठी प्रशस्त बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातील प्रसिद्ध प्रवचनकार प्रदीप मिश्रा महाराज हे पाच दिवस भक्तांना शिवमहापुराण कथेद्वारे आध्यात्मिक मार्गदर्शन करत आहेत. या कथेदरम्यान तयार करण्यात आलेला बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम दर्शनाचा भव्य देखावा भाविकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. या आध्यात्मिक उपक्रमामुळे लोणीसह संपूर्ण परिसरात धार्मिक आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून ही कथा देशातील सर्वात मोठी आणि भव्य दिव्य ठरणार असल्याचा विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, राहता.